लेह लडाखमध्ये काल झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर नायब राज्यपाल कविंदर गुप्ता यांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. केंद्रीय गृह मंत्रालयानं एक निवेदन जारी करत या हिंसाचाराला स्थानिक सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांना जबाबदार धरलंय. आंदोलकांनी सरकारी कार्यालयं आणि एक राजकीय पक्षाच्या कार्यालयाचीही जाळपोळ केली. तसंच सुरक्षा रक्षकांवर हल्लाही केला. बचावासाठी पोलिसांनी गोळीबार केला तेव्हा त्यात काही जण जखमी झाले. या घटनेत काही पोलीस आणि निमलष्करी दलाचे जवानही जखमी झालेत. चिथावणीखोर चित्रफिती समाजमाध्यमांवर प्रसारित न करण्याचं आवाहन सरकारनं केलंय. सहाव्या परिशिष्टात समावेश आणि लडाखला स्वतंत्र राज्याच्या दर्जाची मागणी उच्चाधिकार प्राप्त समितीच्या अजेंड्यात समाविष्ट आहे. यापूर्वी उच्चाधिकार प्राप्त समितीच्या बैठकीत अनुसूचित जातीसाठी आरक्षणात वाढ करून 84% करणं, महिलांना 1/3 आरक्षण देण्याबाबत निर्णय घेण्यात आले आहेत. केंद्र सरकार लेह आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्ससोबत सक्रियपणे संपर्कात आहे. 6 ऑक्टोबरला उच्चाधिकार प्राप्त समितीची पुढची बैठक होणार आहे.